की जो सत्य ते त्यालाच भांडावं लागत असतो आणि सत्यच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळं त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरीबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा मग काही काही समाज असल महादेव कोळी समाज असल राजपूत समाज असल लिंगायत समाज असल बंजारा समाज असल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहे हे बघा वैचारिक मतभेद राज वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत हि विषय वेगळा त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू स्थापन झाल्याच्या नंतर डिक्लेअर करणार आहे सामूहिक अमरावनपोषणाची अंतरवालीत हे फायनल शंभर टक्के अंतर्वालित होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईतही अमरावणपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच असं म्हणणं होतं आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी मराठा असं म्हणणं होतं जरा आली पुन्हा चालत म्हणजे मागच्या वेळेस आपण थोडं पुढं जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं पुन्हा देशाने बघितलं नसेल सोडणार नाही कोणाला मी आरक्षण घ्यायचे नेतृत्वात उपोषण होईल की ते म्हणताना दिसतय का अधिकार हे बघा ते आपण कधीच भांडत नेत असत ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलो हे शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकारी कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेले ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क ओळखील आता ओबीसीने हे कशासाठी होते काय मागणी केली आणि काय मागते हे गरिबाचे लेकर सुधराव याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेले आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध आहे समाज म्हणलो आम्ही ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीस ए थोडेफार नेते ते असते तर आमचे आहेत ना दोन चार त्यांना काय नाव ठेवा आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना गोरगरीब सॉरी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल ते आम्हाला विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई यशस्वी करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही मायाच मागायला लागलेत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काय असं नंतर दोन काना खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण मिळाल्यावर बोलून येऊन दोन कान खाली लावा चालतं ती वेळ आहे का आज समाज स्वतःची लेकरं मोठी होईत म्हणून झुंजतोय हा रिया सांगतो दादा हे मी पोटतडकी शब्द सांगतो आज मराठा समाज गावखेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकदीने संघर्ष करतो आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकते ना गोरगरी बाहेर निघला होता का आणि सांगितलं पण नव्हता आधी या म्हणून अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरी मराठी आपले लेकर मोठे जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे जाऊ दे यार आपण गोरगरी लेकर मोठे होते ना आरक्षण मिळू